नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळंतरवाडी येथे उत्तरमांड नदीकाठी असलेल्या डीपीजवळ. आज कळंतरवाडीतील शेतकरी खूप मोठ्या मनस्तापातून जात आहे. तो मनस्ताप या डीपीशी संबंधित आहे. या डीपीतील फ्यूज दर 15 मिनिटांनी, अर्ध्या तासांनी, एक तासांनी सतत जात असतात. प्रत्येक वेळेस त्या वायरमॅनला बोलवणं शक्य होत नाही, कारण त्याला इतरही ठिकाणची कामं असतात, घोटाळे असतात. त्यामुळे अखेर नाईलाजानं येथील शेतकरी अक्षरशः धोका पत्करून, जीव धोक्यात घालून या फ्यूज, या तारा बदलतात गरजेपोटी, कारण त्यांची पिकं वाळत आहेत, शेताला पाणी द्यायचं आहे. त्या गरजेपोटी धोका पत्करून फ्यूज बदलतायत, तारा घालतायत. फार विचित्र, बिकट परिस्थिती आहे. आता सतत फ्यूज जाणं म्हणजे माझ्या माहितीनुसार, माझ्या ज्ञानानुसार हा डीपी ओव्हरलोडमध्ये असावा. या डीपीवर जवळपास 17 ते 18 विद्युत कनेक्शन्स जोडण्यात आलेले आहेत. या डीपीचा मंजूर अधिभार किती आणि जोडण्यात आलेले विद्युत कनेक्शन्स किती, याचं कुठंतरी ताळमेळ, याचं गणित जुळवणं गरजेचं आहे. अर्थात तो संशोधनाचा विषय आहे. या सततच्या विद्युत घोटाळ्यांमुळे शेताला पाणी देता येत नाही, फक्त पळापळ होते शेतकऱ्यांची आणि मग त्यातून पुढं मग भीक नको पण कुत्रावर, अशीच काहीशी एकंदरीत परिस्थिती या कळंतरवाडीतील शेतकऱ्यांची झालेली आहे. तरी महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, नम्र विनंती आहे की इथं यावं, या डीपीची स्थळ पाहणी करावी आणि ॲक्च्युली या डीपीमध्ये काय टेक्निकल इश्यू आहे, काय तांत्रिक अडचण आहे, ही जाणून घेऊन त्याच्यावरती परमनंट सोल्युशन काढावं, एवढीच माझी या महावितरणच्या अधिकाऱ्यांच्याकडे, या प्रशासनाकडे नम्र विनंती आहे. धन्यवाद.